नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
दानोळी येथे फुटबॉल क्लब यांच्या वतीने भव्य डे फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न. दानोळी, तालुका शिरोळ येथे भव्य फुटबॉल स्पर्धा शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे विजेते डी जे एफ सी कोल्हापूर यांनी पटकावले. तसेच द्वितीय क्रमांकाचे बक्षीस दानोळी एफ सी दानोळी यांनी पटकावले. तसेच तृतीय क्रमांकाचे कुडित्रे एफ सी कुडित्री यांनी पटकावले. या स्पर्धेसाठी लागणारे बक्षीस व चषक यांच्याकडून देण्यात आले होते. प्रथम क्रमांक बक्षीस माननीय श्री प्रशांत चंदोबा, कृषीधन ॲग्रो सर्व्हिसेस दानोळी, तसेच माननीय श्री दिलीप पाटील, नमो फार्म कोल्हापूर यांच्याकडून. तसेच प्रथम क्रमांक चषक माननीय डॉक्टर अण्णासाहेब पाटील पोलीस, भाजपा जैन प्रकोष्ठ कोल्हापूर जिल्हाध्यक्ष. द्वितीय क्रमांक बक्षीस सुनील होगले. द्वितीय चषक सतीश भाऊ मलमे, शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख यांच्याकडून. तसेच तृतीय क्रमांक बक्षीस माननीय श्री गजानन गावडे, माननीय श्री मेजर कृष्णा सावंत यांच्याकडून, साईकृपा अपार्टमेंट यांच्याकडून. तसेच या फुटबॉल स्पर्धेसाठी वैयक्तिक चषकाचे मानकरी माननीय श्री विजय ओमाना यांच्याकडून. तसेच किट सौजन्य माननीय श्री विशाल भंडारी, अनिकेत शिंदे यांच्याकडून. तसेच नेट सौजन्य कैलासवासी गजानन बंडू घेवारी यांच्या स्मरणार्थ माननीय श्री राजेंद्र घेवारी यांच्याकडून या भव्य फुटबॉल स्पर्धेसाठी लागणारे सर्व बॉल माननीय श्री नितीन डांग यांच्याकडून देण्यात आले होते. या फुटबॉल स्पर्धेचे हेड कोच माननीय विनोद चंदोबा सर, माननीय तौसिफ मुजावर, माननीय तुषार घेवारी हे होते. या कार्यक्रमाचे जाहिरात सौजन्य बुलानी ब्रदर्स दानोळी तसेच वैभव राऊत, व्ही आर कंस्ट्रक्शन्स यांचे मोलाचे सहकार्य व योगदान लाभले.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी, खुल्या अस्मानी. ही वाट जरी वळणाची फळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती हे झेप चुकीच्या पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.